मित्रांनो, आपल्याला आपल्या आयुष्यात संपत्तीच्या वारसा हक्काबद्दलचे वाद नेहमीच ऐकायला येत असतात, आपल्या आजूबाजूला, शेजारी पाजाऱ्यांमध्ये किंवा कधीकधी स्वतःच्या घरात सुद्धा. विशेषतः घर, जमीन किंवा इतर मालमत्ता ही कोणीतरी विल न करता, म्हणजेच त्यांची वसियत न करताच सोडून जातं, तेव्हा त्याबद्दलचा मोठा प्रश्न उभा राहतो. तर मग आता ही मालमत्ता नेमकी कोणाच्या नावावर होणार? याच प्रश्नाचं उत्तर देणारा कायदा म्हणजे Hindu Succession Act nineteen fifty six, Hindu उत्तराधिकार कायदा एकोणीसशे छप्पन. याच कायद्याच्या अंतर्गत झालेल्या एका मोठ्या निर्णयाबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. या प्रकरणामध्ये निर्णय आला आहे दिल्ली उच्च न्यायालयाचा, ज्यामध्ये थेट ज्येष्ठ नागरिक आणि त्यांची नातवंड यांचा समावेश आहे. सर्वप्रथम आपण जाणून घेऊ की हिंदू उत्तराधिकार कायदा एकोणीसशे छप्पन काय सांगतो. तर Hindu Succession Act nineteen fifty six कलम आठनुसार जर एखादा हिंदू पुरुष कोणतीही वसियत न करता मरण पावला असेल किंवा वसियत करण्यासाठी वेळ मिळाला नसेल अथवा ती त्यांनी केली नसेल आणि त्यांचं निधन झालं असेल, तर अशा वेळेस त्या व्यक्तीच्या नावावर असलेली प्रॉपर्टी कायद्यानुसार एका ठराविक क्रमानेच वाटली जाऊ शकते. सर्वात प्रथम ती प्रॉपर्टी जाते क्लास वन वारसांना. आता क्लास वन वारस म्हणजे पत्नी, मुलं, आई. पण त्या व्यक्तीच्या मुलाचा आणि मुलीचा देखील मृत्यू झालेला असेल तरच ती प्रॉपर्टी त्याच्या नातवंडांच्या नावावर केली जाऊ शकते. त्यानंतरही कोणी नसेल तर ती मालमत्ता ॲग्नेट्स, त्या पुरुष वंशातून नातं असलेले, आणि पुढे कॉग्नेट्स, स्त्री वंशातून नातं असलेले यांच्याकडे जाते. याचाच अर्थ नातवंडांना आजोबाच्या प्रॉपर्टीवर डायरेक्ट किंवा आपोआप हक्क मिळत नाही, तो नसतो. जर मृत व्यक्तीचा मुलगा किंवा मुलगी जिवंत असेल तर आजोबाच्या मृत्यूनंतर त्यांची प्रॉपर्टी थेट मुलाच्या नावावर जाते, नातवंडांच्या नावावर नाही. दिल्ली उच्च न्यायालयामध्ये आलेल्या केसची पार्श्वभूमी आता आपण बघू. त्या व्यक्तींची नावे मी सांगत नाही, परंतु तुम्हाला जर ती केस वाचायची असेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आपल्या उदाहरणासाठी आपण मनीषा आणि राजेश अशी नावे वापरतो. तर मनीषा ही नात आहे आणि राजेश हे तिचे वडील आहेत. मनीषाच्या आजोबांचे नाव सोपानराव. लक्षात असू दे, ही नावं मी काल्पनिक वापरत आहे, पण ॲक्च्युअल नावं ते केसच्या डिटेलमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. ज्या प्रॉपर्टीबद्दल वाद होता ती प्रॉपर्टी मनीषाच्या आजोबांनी म्हणजे सोपानरावांनी एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तरमध्ये विकत घेतली होती. परंतु एकोणीसशे चौऱ्याण्णव सालात त्यांचं निधन झालं. त्यावेळेस त्यांनी कोणतीही वसियत केलेली नव्हती, कोणतीही विल लिहिलेली नव्हती की ही प्रॉपर्टी कोणाला ट्रान्सफर होणार. त्या प्रॉपर्टीच्या ट्रान्सफरबाबत कोणताही कागद नव्हता. सोपानरावांच्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी, मुलगा राजेश आणि त्यांची मुलगी हे तिघंही जिवंत होते.
दोन हजार तेवीसमध्ये मनीषाच्या आजीचंही निधन झालं. यानंतर मनीषाने कोर्टामध्ये दावा दाखल केला की आजोबांच्या प्रॉपर्टीमधून तिला एक चतुर्थांश हिस्सा मिळाला पाहिजे, कारण ती त्यांची नात आहे. पण तिचे वडील राजेश यांचा या दाव्याला विरोध होता, कारण त्यांचा मुद्दा असा होता की Hindu Succession Act एकोणीसशे छप्पन्ननुसार जोपर्यंत क्लास वन वारस जिवंत आहे तोपर्यंत नातवंडांना स्वतंत्र हक्क मिळवता येत नाही. त्यामुळेच मनीषाने दाखल केलेला दावा हा कायदेशीरदृष्ट्या ग्राह्यच धरला जाऊ नये. तर या ठिकाणी मुख्य प्रश्न असा उद्भवला की नातवंडाला आपल्या आजोबाच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मिळतो का, तोही त्या आजोबांचे थेट वारस म्हणजे मुलगा मुलगी हे जिवंत असताना. त्याचप्रमाणे न्यायालयासमोर आणखी एक मुद्दा ठेवण्यात आला. मनीषाची याचिका वाचून देखील जर हे स्पष्ट होत असेल की तिला कायद्याने कोणताही हक्क नाही, तर ही याचिका Order seven Rule eleven of C P C यानुसार सुरुवातीलाच रिजेक्ट करता येईल का? यावर न्यायालयाने काय निकाल दिला? इथे कलम आठ व शेड्यूल तपासण्यात आले. न्यायालयाने हे स्पष्ट केलं की नातवंडाचे नाव क्लास वन वारसांमध्ये तेव्हाच येते ज्यावेळेस आजोबांचे थेट वारसदार म्हणजे त्यांचा मुलगा किंवा मुलगी म्हणजे नातवंडांचे आई वडील हे जर जिवंत नसतील तरच, किंवा आधीच मरण पावलेले असतील. या प्रकरणामध्ये राजेश म्हणजेच मनीषाचे वडील हे जिवंत असल्यामुळे मनीषाला आजोबांच्या प्रॉपर्टीमध्ये थेट हक्क सांगता येणार नाही किंवा ती मालमत्तेत वारस होऊ शकत नाही. आता यामध्ये कॉज ऑफ ॲक्शन, मनीषाने जी काही याचिका दाखल केली होती त्या याचिकेमध्ये कायदेशीर आधारच नाही, कारण कायदा तसं सांगतच नाही, म्हणजेच कॉज ऑफ ॲक्शन अस्तित्वातच नाही. यावरून न्यायालयाने तिची याचिका फेटाळली आणि स्पष्ट सांगितले, नातवंडांना आजोबाच्या प्रॉपर्टीवर हक्क सांगता येत नाही किंवा हक्क राहत नाही जोपर्यंत त्यांचे पालक जिवंत आहेत. आणि या निर्णयामुळे एक महत्त्वाचा संदेश स्पष्ट झाला, संपत्ती वाटपामध्ये कायद्याची क्रमवार यादी ही पाळावीच लागते. आपली नाती जरी जिव्हाळ्याची असली तरी कायदा सांगतो की वारसा हक्क हा प्रथम थेट मुलांकडेच जातो. जर आपल्याला वाटत आहे की आपल्या प्रॉपर्टीमध्ये आपल्या नातवंडांना थेट हक्क मिळाला पाहिजे तर त्यासाठी वसियत म्हणजेच विल तयार करून घेणं हे अत्यंत महत्त्वाचं ठरतं. नाहीतर कायद्याच्या नियमांनुसार नातवंडांना थेट हक्क घेता येत नाही, तो सांगता येत नाही आणि मिळतही नाही. म्हणूनच कोर्टाच्या या निर्णयामधून आपल्याला शिकायला मिळतं की वारस हक्काचा वाद जर टाळायचा असेल तर स्पष्ट कायदेशीर तरतूद आणि शक्य असेल तर तुमची वसियत म्हणजेच तुमची विल तयार करणंही गरजेचं आहे. Hindu Succession Act nineteen fifty सिक्समधला कलम आठ हा आपल्या सगळ्यांसाठीच महत्त्वाचा आहे, कारण तो ॲक्टच ठरवतो की संपत्ती कोणाला मिळणार आणि कोणत्या क्रमाने मिळणार. तर मित्रांनो, पुढच्या वेळेस वारसा हक्काच्या चर्चेत हे नक्की लक्षात ठेवा, नातवंडाला हक्क तेव्हाच जेव्हा त्याचा पालक जिवंत नसतो. याच न्यायालयीन निर्णयामुळे आता आजोबांच्या मालमत्तेचा वाद हा स्पष्ट झालेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यामधून काही नवीन माहिती तुम्हाला मिळाली का? मिळाली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमचं या निर्णयाबद्दलचं मत काय आहे ते कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.